टाकला मी भात. इथं पुरण बनवायचं आहे, इथं येसवार बनवायचं आहे, ते दही आणलेलं आहे, कढी बनवायले. एवढ्या मिरच्या, लसण सोलून घेतलेलं आहे. या भगुन्यात शिजत नाही म्हणून कढईत मी शिजवायचं आहे पुरण. थोडासा गूळ टाकायचा आहे. साखर टाकलेली आहे. अर्धा किलो डाळ, अर्धा किलो साखर आणि गूळ टाकायचा आहे थोडासा. पुरण शिजेपर्यंत मी घेत आहे आटा लावून.
मस्त वाटला करपला.
चवीनुसार मीठ टाकत आहे. तर मी इथं घेतला आटा लावून, झाला लावून माझा आटा. तोपर्यंत इथं भात शिजलेला आहे माझ्यावाला आणि पुरण पण तयार झालेलं आहे. पुरण शिजत आहे तर टेस्ट करून बघते कसं झालं तर. खूप छान झालं.
त्यात हळद टाकायची होती ना?
माझे बाबा बी बघतात, उलुसक देते माझ्या बाबाला.
थोडीशी हळद टाकायची होती.
हं, धरा. हं, बस का बस. झोक्यात खात आहे पुरण आणि मोबाईल पण घेतला त्यानं चोटून. तर मी इथं बनवला येसवार. इथं चालू आहे आंब्याचा रस बनवणं. टकडं काढून घ्यायचे, आधी सोलून घ्यायचे आहेत, मग कापून घ्यायचे. झाले टकरं काढून, आता सोलून घ्यायचा आहे आंबा, कापून घ्यायचा. अशा पद्धतीनं कापून घ्यायचा आहे आंबा. सर्व आंबे झाले, सर्व आंबे काढून, तिन्ही आंब्याचे काढून याच्यात टाकली साखर आणि पाणी. इकडं माझं येसवाराला उकळी फुटलेली आहे. आता मिक्सर फिरून घ्यायचा आहे. झाला रस तयार. तर झाला तयार रस. बघा कसा घट्ट झालेला आहे. तर मी आता बनवणार आहे पुरणपोळी. तर एवढा उंडा घेतलेला आहे, जेवढा आटा घेतला तेवढं पुरण घेतलेलं आहे. तर झाल्या माझ्या पुरणपोळ्या तयार. अशा पद्धतीनं बनवून राहिली मी सगळ्या पुरणपोळी.